गेली अनेक दशके विधिमंडळाच्या सदस्य म्हणून शेतकरी, शेतमजूर, बेरोजगार तरुण तसेच महिलांच्या विविध समस्यांवर महाराष्ट्र विधानमंडळात आपला आवाज बुलंद करणाऱ्या काँग्रेसच्या नेत्या व माजी मंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांना मानाचा सावित्रीच्या लेकी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी असलेल्या पुणे येथील ऐतिहासिक फुलेवाड्यात हा सन्मान सोहळा पार पडला. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव तसेच इतर मान्यवरांच्या उपस्थितीत ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांना शाल, श्रीफळ व स्मृतिचिन्ह देऊन गौरवण्यात आले. त्यांच्यासह या सोहळ्यात अभिनेत्री अश्विनी गिरी, मुंबईच्या प्राध्यापक भावना पाटोळे, संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या प्राध्यापिका डॉक्टर अनिता पाटील, ठाणे येथील प्राध्यापिका डॉक्टर प्रज्ञा आशीर्वाद, लातूर येथील प्राध्यापिका डॉक्टर माधवी महाके, नागपूरच्या अनिता मसराम, धाराशिव येथील आदर्श शिक्षिका बबिता महानोर यांचाही सावित्रीच्या लेकी पुरस्कार देऊन गौरव करण्यात आला. इंडियन स्टुडंट काउन्सिल तसेच महाराष्ट्र संचालनालयाच्या पुरातत्व विभागाच्या वतीने हा सोहळा ऐतिहासिक महात्मा फुले वाड्यात आयोजित करण्यात आला होता. समाजातील विविध क्षेत्रात आपल्या कार्यकर्तृत्वाने उल्लेखनीय कार्य करून समाजासाठी मार्गदर्शन ठरलेल्या विविध क्षेत्रातील सावित्रीच्या लेकींना पुरस्कृत करण्यात आले होते. राजकीय क्षेत्रातून ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांचाही समावेश त्यामध्ये होता. या सोहळ्यात राजर्षी छत्रपती शाहू महाराज पुरस्काराचे सुद्धा वितरण करण्यात आले. ज्येष्ठ समाजसेवक डॉक्टर बाबा आढाव म्हणाले, भारतीय संविधानाने कोणालाही मनमानी व निरंकुश राज्य करण्याची मुभा दिली नाही. मनुस्मृतीने स्त्रीला स्वातंत्र्य देऊ नका असे सांगितले. सावित्रीच्या लेकी पुरस्काराचा सन्मान प्राप्त करणाऱ्या लेकींवर आता महिलांच्या उत्थानाची मोठी जबाबदारी आलेली आहे, ती त्यांनी पार पाडावी असे मनोगत त्यांनी यावेळी व्यक्त केले. सावित्रीच्या लेकी होणं म्हणजे काय हे तुम्ही नीट लक्षात ठेवायला पाहिजे. स्त्रियांवर होणारा अन्याय आणि अत्याचाराच्या विरोधात तुम्ही पेटून उठल्या पाहिजे. येत्या सव्वीस जानेवारीला संविधानाची एक प्रत आपल्या हातात ठेवून राज्य करताना तुम्ही प्रश्न विचारला पाहिजे, असेही डॉक्टर बाबा आढाव म्हणाले. तत्पूर्वी मान्यवरांच्या हस्ते पुरस्काराचे वितरण करण्यात आले आणि या कार्यक्रमाला समाजाच्या विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी उपस्थित होते. गाव माझा न्यूज करिता महादेव नवघरे, अमरावती.